दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पूर्णा शहरात सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तैलचित्राची भव्य मिरवणूक ढोलताशाच्या गजरात काढण्यात आली. महादेव मंदिर येथून सकाळी 10 वाजता शिवरायांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करत अभिवादन करून मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. महादेव मंदिरापासून श्री गुरु बुद्धी स्वामी मठ, छत्रपती शिवाजी महाराज चौक, महात्मा बसवेश्वर चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून शहरातील मुख्य मार्गाने महादेव मंदिर येथे मिरवणुकीचे विसर्जन करण्यात आले. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी मौजे निळा येथील 40 विद्यार्थिनीच्या लेझिम पथकाने लेझिम खेळून सर्वांची मने जिंकले. यावेळी तालुक्यातील शिवप्रेमींनी मोठ्या संख्येने हजेरी लावून आपली उपस्थिती दर्शवली होती. तर पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांनी चोख बंदोबस्त लावला होता. सदरील मिरवणूक ही शांततेत पार पडली.
पाठी आहे आशीर्वाद हो पाठी, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी.
कोमल पंडित सुके. खूप छान होता. गेल्या वर्षी आम्ही गावात शिवजयंतीला अशीच मिरवणूक काढली होती आणि आज पूर्णात आली. खूप छान वाटलं आम्हाला, अभिमान वाटला आमच्या शाळेचा. माझ्याकडून शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
माझं नाव पूनम कैलास शिंदे. आमच्या सरांनी खूप मदत केली आम्हाला तयारी करायला. पुन्हा आम्हाला खूप कमी कालावधी होता, कारण शिंदे सरांना लवकर शिंदे सरांनी आम्हाला सांगितलं पण नव्हतं आणि 4च दिवसाचा वेळ होता. तर आमच्या सरांची पण खूप मेहनत घेतली आमच्या सरांनी सुद्धा. की माझ्यातर्फे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमची शाळा आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निळा. या शाळेचे विद्यार्थी आहेत हे, मी तिथला शिक्षक आहे. अगदी थोड्या वेळामध्ये सुद्धा त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीनं लेझिमवरचे गाणे, शिवजयंतीचे गाणे तयार केले आणि खूप छान पद्धतीने त्यांनी आज लेझिमचा डान्स केला.
मी सर्व महाराष्ट्रातल्या, भारतातल्या सर्व लोकांना शुभेच्छा देतो. आमच्या गावातलं लेझिम पथक, आम्ही गेल्या वर्षी गावात लेझिम सादर केली होती मिरवणुकीमध्ये. यावर्षी लेझिमचे आमचे काही व्हिडिओ पाहून पूर्णेतील काही शिवजयंती मंडळाने आमचे ते व्हिडिओ पाहिले आणि ते व्हिडिओ पाहून त्यांनी आम्हाला म्हणले की तुमचं लेझिम पथक आमच्या मिरवणुकीमध्ये पूर्णेला येऊ द्या आणि इथं लेझिम तुमच्या मुलाची सादर करू द्या. आणि आज आम्ही सर्व 40 मुलीची टीम घेऊन इथं आलो आणि ह्या मुलींनी लेझिम खूप चांगल्या प्रकारे सादर केली. मी त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो आणि सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमचे गाव निळा, निळा गावातून आज तालुक्यावर लेझिम पथक आणलं सरांनी. सरांनी आम्हाला, मी शाळेचा उपाध्यक्ष, शालेय समिती उपाध्यक्ष पद आहे माझ्याकडं. मी वारंवार जात राहतो, जसं वेळ भेटेल तसं जातो. मला माहितीही नव्हतं की एवढी तयारी केली असेल आणि ही आज जयंती करून आम्ही शाळेवर पूर्णेला आलो, पाहतो तो खूपच आश्चर्य वाटलं. त्यामुळे मी सरांचे बी खूप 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 आभार मानतो, धन्यवाद देतो त्याला. जय शिवराय.
इथे सर्व जमलेल्या सर्व माझ्या लाडके विद्यार्थी आणि जमलेले सर्व शिक्षकगण व पत्रकार बंधूंनो, शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मी निळ्या गावचा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून, माझं नाव रमेश श्रीपतराव सूर्यवंशी आहे. आज खरंच आमच्या जिल्हा परिषद शाळा, या शाळेचा आम्हाला गावकऱ्याच्या वतीने खरंच शिक्षकाचं आणि विद्यार्थ्याचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. कारण आमची शाळा एक निळा हे गाव जर म्हणलं तर 20-25 वर्षापासून कुठं होतं, काय कोणाला माहीत नव्हतं, शाळा कशी होती, कधी भरत होती हे माहीत नव्हतं. आता जसे आज शिक्षक आलेत, शिंदे सर आहेत, सोळंके सर, पूर्ण टीमच, त्या टीमचं कौतुक करावं तेवढं कमी. कारण 4 दिवसाचाच कालावधी होता. 4 दिवसाच्या कालावधीमध्ये आमच्या विद्यार्थ्यांना एवढं सरनं प्रशिक्षण दिलं. कारण आम्हाला पण वाटलं नव्हतं, आम्ही ग्रामीण भागातले असल्यामुळं शहरी भागामध्ये आमचे कधी विद्यार्थी पण आले नाहीत. आणि ग्रामीण भागातला तुम्ही जर विचार केला तर शहरी भागामध्ये म्हणल्यावर ग्रामीण भागातल्याचं काही म्हणतात, काही नाही, ग्रामीण भागातले लोक आहेत. खरंच जिल्हा परिषद ग्रामीण भागामधली शाळा असून आज तालुक्यामध्ये एक नंबरवर लेझिम पथक बाजी मारली म्हणायला हरकत नाही. कारण की तालुक्यामध्ये प्रत्येक गावातून फोन आलेत मला, तुमची शाळा नंबर 1 वर आहे. मग सर, शाळा नंबर 1 वर नाही, आमचे शिक्षक नंबर 1 वर आहेत. आणि शिक्षक तर आहेतच, मात्र विद्यार्थ्यांना पण आमच्या जोश आहे. कारण 4 दिवसामध्ये एवढी तयारी केली आणि तयारीच नाही सर, अजून इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये आज तालुक्या लेवलवर आलेत. माझं एक गावातला ज्येष्ठ नागरिक म्हणून मी सरांना अशी विनंती करतो, सर, तालुक्यावरच नाही, आपण पहिल्यांदा ग्रामीण भागात गावामध्ये केली, आज तुम्ही तालुक्यावर आणला आमचे विद्यार्थी, इथून पुढे जिल्ह्यावर न्यावं.